अनुभवी ज्ञानाला आधुनिक तंत्रज्ञानाची जोड.
तत्पर उपचारांना माया ममतेची जोड.
हे आहे कोल्हापुरातील Sai Sparsh children's hospital.
Doctor Venkatesh Tarkasband, doctor Vijay Gawade आणि डॉक्टर अमोल गिरवलकर यांचा प्रदीर्घ अनुभव आणि बालरोग क्षेत्रातील प्रावीण्य यामुळं साई स्पर्श हॉस्पिटल आहे 0 ते 18 वयोगटातील बालकांचं आरोग्य जपणारं विश्वासार्ह हॉस्पिटल.
की 10 वर्षाच्या संघर्षानंतर मुश्रीफ साहेबांनी आम्ही एकत्र यायचा निर्णय घेतला. हा निर्णय का घेतला, कशासाठी घेतला, हे प्रेस कॉन्फरन्समध्ये आणि संयुक्त मेळाव्यामध्ये आम्ही आमची भूमिका मांडली. आणि सगळ्यात महत्वाचं, याच्यामध्ये आम्हाला दोघांना एकत्र आणण्यामध्ये सगळ्यात मोठी भूमिका ज्यांनी निभावली ती म्हणजे राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेब. त्यांचाही मला इथं आभार व्यक्त करायचा आहे. आणि जे कोणाला वाटलं नाही ते शक्य झालं. हो, 10 वर्षामध्ये प्रचंड संघर्ष झालाय. मला वाटतं या एरियामध्ये सगळ्यात जास्त झालाय, त्याच्या काही दुमत नाही. मगाशी आम्ही प्रभाग नंबर 1, प्रभाग नंबर 2 मध्ये होतो, तर मी मुश्रीफ साहेबांना सांगत होतो मगाशी गाडीमध्ये की प्रभाग नंबर 1 आणि 2 म्हणजे कार्यकर्त्यांमध्ये ग्रीन झोन, आता थोडंसं आपण जरा रेड झोन मध्ये आलोय. पण एक मला खरंच कौतुक करायचं आहे की जेव्हा दोन्ही नेत्यांनी निर्णय घेतला या परिसरामध्ये पण समजूत केल्या सांगितल्यानंतर सगळे कार्यकर्ते एकत्र आल्याबद्दल मी दोन्ही गटाच्या कार्यकर्त्यांचं मनापासून आभार व्यक्त करतो. आम्ही दोघे एकत्र आलो कशाला, पण ह्याच्या आधी संघर्ष झालाय, एकामेकाची ताकद एकामेकाविरुद्ध आपण वापरली, प्रामाणिक वापरली. पण नंतर माननीय मुख्यमंत्री महोदयांनी सांगितलं की कागल विधानसभेच्या विकासासाठी आपण दोघे एकत्र आलो पाहिजे. आणि खरं म्हटलं तर मुख्यमंत्री महोदयांना भेटायच्या आधी जेव्हा मुश्रीफ साहेबांनी मी एकत्र 1 तासभर 2 तास आम्ही गप्पा मारत होतो, चर्चा करत होतो, त्याच्यामध्ये शांतपणे आम्ही जेव्हा चर्चा केल्या तर कागलतर्फे आमच्या ज्या विकासाचे मुद्दे होते सगळे समान होते, त्याच्यामध्ये काही फरक नव्हता. आणि त्याच्यामुळं याच्या आधी जो काही मुश्रीफ साहेबांच्या माध्यमातून किंवा माझ्या माध्यमातून जो काही विकास झालाय, आता एकत्र आल्यामुळे डबल इंजिनचं सरकार झालेलं आहे आणि आणखी जोमाने आम्हाला काम करायला ताकद मिळेल. त्याचा उल्लेख मगाशी सतीशनी केला की आपल्या कुर्णी वसाहतचा नियमितीकरण झालेलं आहे. मुश्रीफ साहेब, आता त्याचा पुढचा टप्पा आपल्या प्रॉपर्टी कार्डचा, माझं मत आहे की नियमित आम्ही दोघांनी मिळून केलं आणि खरं म्हटलं तर त्याचा प्रॉपर्टी कार्डचा विषय आता येत्या काळात आपल्याला घ्यायला पाहिजे. शासनामध्ये मुश्रीफ साहेबांचंही वजन आहे, त्याचा पाठपुरावाही करू, नगर विकास आणि महसूल खात्यामध्ये याचा पाठपुरावा करून मुश्रीफ साहेबांनी सांगितल्यानंतर बावनकुळे साहेबांच्या अध्यक्षतेखाली ती मीटिंग यांची मीटिंग घेऊन आपल्याला हे कसं करता येईल याचा विचार करते. तर मला वाटते ते प्रॉपर्टी कार्ड झाल्यानंतर त्या लोकांना आवास योजनेचा विषय असेल, वैयक्तिक कर्जाचा विषय असतील, हे सगळे लाभ त्या कुर्मी वसाहतच्या लोकांना आपल्या देता येतील. डीपी प्लॅन मध्ये ते नियमित झालेलं आहे, पण वैयक्तिक प्रॉपर्टी कार्डचं, वड्डवाडीचा पण विषय सतीश मला असं वाटतं तो पण झोपडपट्टीचा विषय पण हा महत्वाचा आहे, त्याचाही नियमितीकरणाचा आपण विचार केला पाहिजे. बऱ्याच वर्षापासून ते प्रलंबित आहे. मला असं वाटतं तो विषय मुश्रीफ साहेबांनी घेतलाय, मीही घेतलाय. येत्या काळामध्ये तोही विषय आमच्या जाहीरनामामध्ये आम्ही धरलेला आहे आणि हे नियमित करायचं आणि प्रॉपर्टी कार्ड तुमच्या नावावर करायचं हे आमचा मानस आहे. माझ्यावरती आधीच जमीन, साहेबांवर पण ती जबाबदारी आहे, माझी पण जबाबदारी आहे, कारण हे सगळ्या माझ्या पूर्वजांच्या जमिनी आहेत. त्या पूर्वजांनी आमच्या जमिनी तुमच्यासाठी दिल्या आहेत. आता शासनामध्ये आम्ही दोन मिळून जे आपल्या जमीन दिले, जे घर झाले, ते घर आणि ती प्रॉपर्टी आपल्या नावावर होणं हे आमच्या दोघांचं कर्तव्य आहे आणि येत्या काळामध्ये 100% कर्तव्य आपण पार पाडू. या कार्यक्रमाला आल्यानंतर मला स्वर्गीय संजय गुराडे, गाडीवट साहेब, अण्णा गाडीसाहेब साहेब, शंकर पवार या सगळ्यांचं आणि संजय गाडीवटचं या सगळ्यांचं स्मरण करणं, हे अतिशय धडपडी कार्यकर्ते होते. आज योगायोगाने माझ्यासाठी हे माझं सौभाग्य आहे की त्यांच्यानंतर त्यांचे पुढची पिढी ही आमच्यावर काम करतीये आणि एकत्र कधी ते काम करत आहेत. आज खरं म्हटलं तर दोन्ही नेत्यांनी, मी असेल, मुश्रीफ साहेब असेल, त्यांच्या सगळ्या कार्यकर्त्यांनी ज्या काही योजना आहेत, ज्या काही शासकीय योजना आहेत, आरोग्याच्या योजना आहेत, खरं म्हटलं तर त्याची सुरुवात मुश्रीफ साहेबांनीच केली. मला माहीत वाटत नाही की संजय गांधीची योजना कोणाला माहीत होती, ती शोधून शोधून साहेबांनी ती काढली आणि त्यानंतर आम्ही ते शिकलो, आम्ही ती योजना तळागाळापर्यंत पोहोचवायचा प्रयत्न केला, आमच्या कार्यकर्त्यांनी केला. बांधकाम कामगारांची योजना असेल आणि आज आरोग्याच्या बाबतीत पण आपण विचार केला की मुश्रीफ साहेबांची आरोग्य सेवा आहे, त्याच्यावर आमचीही आरोग्य सेवा आहे. कोणाला कधी काय अडचण झाली त्याचाही आपण प्रयत्न करतो. ज्या गोष्टीचा मी मुश्रीफ साहेबांचे आभार व्यक्त करतो की ज्या गोष्टीचा मी माझ्या इलेक्शनमध्ये मुद्दा घेतला होता, भले आम्ही एका विरोधात होतो, तो म्हणजे डायलिसिस सेंटरचा मुद्दाही मुश्रीफ साहेबांनी त्याला पुढाकार घेऊन त्याला सॉल्व्ह करायची प्रक्रिया सुरू केली आहे. कारण माझं स्वप्न आहे की आपल्या सगळ्या लोकांना जेव्हा आरोग्याचे विषय होतात त्यांना कोल्हापूरला जायची आवश्यकता लागायला नाही पाहिजे आणि येत्या काळामध्ये मुश्रीफ साहेब असतील, आम्ही असतील, या गोष्टीसाठी कटिबद्ध आहोत. माझं सगळ्या कार्यकर्त्यांना विनंती आहे की आपल्याला एकत्र पुढे काम करायचं. त्याच्यामुळं मी काही गोष्टी सतीशना पण सांगितलेत, माझ्या कार्यकर्त्यांनाही सांगितलेत. मी मगाशी मुश्रीफ साहेब भाषणात बोललो, साहेब प्रभाग नंबर 1 आणि 2 म्हणजे ग्रीन झोन होता, आता थोडासा रेड झोन मध्ये आपण आलो. त्याच्यामुळं पण येत्या काळामध्ये आपण सगळ्यांनी मिळून काम करायचंय. काही कामं असतील, कशी कामं असतील, ही आपण मिळून काम करायचंय. आम्ही दोघांनी जी युती केली आहे हे नगरपालिकेपुरतं नाही, ही दीर्घकाळ युती टिकवण्यासाठी केलेली आहे, कागलच्या विकासासाठी केलेली आहे आणि सगळ्या कार्यकर्त्यांच्या हातामध्ये ते आहे.
आणि आपण सर्वांनी, आमच्या नगराध्यक्ष उमेदवार असतील, आमचे दोन्ही उमेदवार असतील, म्हणजे एक कपबशी आणि दोन घड्याळ. माझं मत आहे की ईव्हीएम मशीनच्या डेमोच्या बद्दल मुश्रीफ साहेब भैया मानेला साहेबांना बोललेले आहेत. एकच ईव्हीएम मशीन किंवा जास्तीत जास्त दोन ईव्हीएम मशीन असतील ते 11 नंबर 2 मध्ये आणि त्याप्रमाणे आपण सर्वांनी सहकार्य करावं. मी आपल्या सगळ्यांना एवढंच सांगतो की जे प्रेम आपण सर्वांनी मुश्रीफ साहेबांनी आमच्यावर दिलेलं आहे तसंच प्रेम आपण सगळ्यांनी येत्या काळामध्ये द्यावं. या परिसरामध्ये उच्चांकित मतदान आपण सर्वांनी द्यावं. आता आपण बघितलं, खरं म्हटलं तर इलेक्शन व्हायलाच नको पाहिजे होते, पण भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानामध्ये प्रत्येकाला इलेक्शन लढवायचा अधिकार दिलेला आहे. पण आपण बघा, एक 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 करून जेवढे काय अपक्ष उमेदवार होते त्यांनी माघार घेतली, त्यांनी पाठिंबा जाहीर केला. मला ज्या ज्या लोकांनी माघार घेतली आणि पाठिंबा जाहीर केला त्या सगळ्यांचा मी मनापासून आभार व्यक्त करतो. त्याच्यापेक्षा महत्वाचं, दोन्ही गटामध्ये जे इच्छुक होते, जे थांबले, त्यांचंही मला अभिनंदन आणि आभार व्यक्त करायचं आहे. आणि त्याची नोंद आम्ही दोघांनी ठेवलेली आहे. येत्या काळामध्ये या सगळ्या कार्यकर्त्यांना सत्तेमध्ये सत्तेचा फायदा घेऊन कशी ना कशी संधी द्यायचा आम्ही प्रयत्न करू, समूहाचा फायदा करून कशी ना कशी संधी द्यायचा आम्ही प्रयत्न करू. कारण चांगले कार्यकर्ते सगळ्यांना समावेश करणं शक्य नव्हतं आणि त्याच्यामुळे जेवढं शक्य असेल आम्ही केलेलं आहे. पण मोठा मन दाखवून आपण सगळ्यांनी जी माघार घेतली त्यासाठी आम्ही मनापासून आभार व्यक्त करतो. येत्या काळामध्ये राहिलेले पण जे अपक्ष आहेत त्यांनाही आम्ही विनंती करतो की या प्रवाहात या, एकत्र मिळून विकासाची कामं करू. इलेक्शन कोणाच्या विरुद्ध कोणाची इलेक्शन राहिलीच नाही. आता मोठ्या प्रमाणामध्ये आपण सगळ्यांनी एकत्र यावं, आमच्या या आव्हानाला आपण साथ द्यावी आणि मुश्रीफ साहेबांनी आम्हाला मिळून आपल्या सगळ्यांचा विकास करायचा, आपल्या सगळ्यांचा सेवा करायची आपण सगळ्यांनी संधी द्यावी आणि येत्या काळाने भरघोस मतांनी या पॅनलला निवडून द्यावं अशी कळकळीची विनंती करतो.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी maza maharashtra न्यूजला आजच सबस्क्राईब करा.